पियो भैरव स्टॉल का जूस, जियो हजारों सौ. याच आवाजाची मगापासून वाट पाहत होतो.
काय?
तुमचा ढेकर हो, तुमचा ढेकर हीच तुमची पावती. गिरायकांचा ढेकर हेच आमचं समाधान. काही गिरायक अर्ध्या डिश मध्येच आउट होतात. तुमच्यासारखी माणसं बघायला दुर्मिळ.
काय?
बघायला म्हटलं ना अगदी डोळ्यात मावत नाही तरी सुद्धा भरून पावसं वाटतं.
इश्श, इतकी का मी सुंदर आहे?
माझे काय डोळे फुटले की काय?
काय?
नाही नाही, तुमचं खाणं इतकं सुंदर होतं ते बघून माझं सुंदर पोट भरलं.
हा, असं म्हणा. इश्श, अहो आज की नाही मी खूप दमले, खूप थकले हो.
का थकला तुम्ही?
हे मेला शॉपिंग हो.
ते मेला तसंच असतो.
पोटात मेला अन्नाचा कण नाही माझ्या.
म्हणजे घरून निघताना तुम्ही जेवून नाही निघालात?
तसं नाही हो, जेवूनच निघाले, पण गेल्या 2 तासात मी काही खाल्लं नाही.
मग हा जेवून. अच्छा, हा काय सांगताय काय? म्हणजे गेले 2 तास तुम्ही उपाशी आहात?
हो ना.
This is मात्र टू मच. म्हणजे तुमच्या या नाजूक अंगयष्टीला कसं काय परवडतं?
आता तुम्हीच बघा म्हणजे झालं.
हो ना, मगापासून बघतोच आहे ना. आज मी धन्य झालो. शिवाजी महाराज गडावर पोचल्यानंतर तोफांचे 5 बार ऐकून बाजीप्रभू देशपांड्यांना जे वाटलं असेल ते आज मला वाटतंय तुमच्या अखेरच्या तृप्तीची तोफ ऐकून, आपला तृप्तीचा ढेकर ऐकून.
अय्या, अहो तुम्ही किती छान छान बोलता. कसं सुचतं तुम्हाला इतकं छान छान बोलायला?
आता समोर छान खाणारा पिणारा माणूस असला ना की सुस्त बघा असं छान छान बोलायला.
असं?
35 रुपये 60 पैसे
हे मध्येच काय हो 35 रुपये 60 पैसे
तुमचं बिल हो.
शी, अहो आता किती छान छान बोलत होता तुम्ही आणि मध्येच काय 35 रुपये 60 पैशाचं?
आता काय ते,
शी.
शी, मला सुद्धा आवडत नाही. तुम्ही असं करा ना, देऊन टाका बिल.
हो ना?
हा, मग मी तुमच्याशी छान छान बोलतो.
नको नको, मला की नाही आता उशीर होतोय, परत येईन आणि तुमचं छान छान बोलणं ऐकीन.
नको? माझे 35 रुपये 60 पैसे द्या ना.
शी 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 शी, ऐकवत नाही हो.
असं काय?
अहो पैसे काय कुठं पळून जातायत का?
जातात जातात, मुलखाची चावट जात पैशाची हो.
कुणाची? हा, असू द्या असू द्या हो, मांडून ठेवा.
अच्छा, मांडून ठेव का?
हा,
पंटू
जी भैरव शेठ.
मांडून ठेव.
हा मांडतो मांडतो.
Thank you.
हो, या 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 या.
हा बरं, येते मी. सौ टेमगिरे उधारी 35 रुपये 60 पैसे. अहो हे काय?
अहो तुम्ही सांगितलं मांडून ठेवा म्हणून मांडून ठेवलं.
अहो म्हणून काय झालं हे असं ब्लॅक बोर्डवर? तुमच्याकडे डायरी वगैरे काही नाही वाटतं?
त्याचं काय, आतापर्यंत कोणी उधारी ठेवली नाही ना, त्यामुळे डायरी ठेवायचा सवालच आला नाही.
अहो म्हणून काय झालं? ही काय तुमची रीत झाली?
रीत नाही, सोय झाली.
होय, कसली आणि कुणाची?
माझी हो. त्याचं काय, माझ्या काही लक्षातच राहत नाही म्हणून म्हटलं जाता येता डोळ्यासमोर असलेलं बरं.
अहो म्हणून काय झालं? जाता येता लोक बघणार, माझी बदनामी नाही का होणार?
आता ती होणारच हो, त्याला मी काय करणार?
भैरव शेठ मी सांगू,
असं म्हणतोस? सांग सांग. <laughs> ऐका,
बाईने पैसे देऊन टाकावे.
काय
आईला तुझं डोकं आहे का काय? हा? बाईंच्याकडे पैसे असते तर बाईन दिले नसते का? काय हो?
हो ना.
हा.
मग मी एक मार्ग सांगू?
सांगताय?
या बाईंच्या अंगावर शाल आहे ना,
आहे ना.
हा?
ही शाल या बोर्डवर टाकूया.
हा?
<laughs> म्हणजे बोर्डही झाकेल आणि बाईंची बदनामही वाचेल.
बघा बघा, आमच्या बंटूलचं डोकं म्हणजे मेड इन जर्मन आहे.
मग
बाई असं करा, ती शाल याच्यावर टाका, पैसे आणून द्या, शाल परत घेऊन जा.
हा.
तयार तयार शाल मागतायत.
हा? हा?
हे घ्या तुमचे पैसे.
अरे वा बंटूल, बोर्ड.